नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या आपल्या या झटपट रेसिपी या सिरीजमध्ये आज आपण असाच एक झटपट पदार्थ बघणार आहोत जो की अगदी कमी वेळेत होणार आहे. तर सुरुवातीला मी एक मोठा कांदा घेऊन घेतलेला आहे. तर कांदा दोन मीडियम साईजचे घेतले तरी चालेल. तर कांदा मी छान लांबसर अशा प्रकारे तुम्हाला कट करून घ्यायचा आहे, बघू शकता तुम्ही. आणि हाताने एक एक पाकळी त्याची अशी अशा प्रकारे वेगळी केली तरी चालेल. अशा प्रकारे हाताने छान व्यवस्थितरित्या कुस्करून घ्यायचा आहे कांदा, जेणेकरून त्याच्या व्यवस्थित सुटसुटीत व्यवस्थित अशा पाकळ्या होतील. तर कांदा कट करून घेतल्यानंतर आणि असा लांबसडकच आपल्याला हा कांदा कट करून घ्यायचा आहे आणि हाताने अशा प्रकारे वेगवेगळा करून घ्यायचा आहे. तर आता आपल्याला यामध्ये मी अर्धा टेबलस्पून तिखट घेतलेला आहे, थोडं चाट मसाला घेतलेला आहे, मीठ घेतलेला आहे आणि काळं मीठ घेतलेलं आहे. तर आता हे सर्व मसाले आपण यामध्ये टाकून घेऊया. तुम्ही अमचूर पावडर असेल ते सुद्धा यामध्ये घालू शकता, ऑप्शनल आहे. नंतर त्यामध्ये मी अर्ध लिंबू घेतलेला आहे, तर लिंबू त्यामध्ये पिळून घेऊया. आणि लिंबू छान पिळल्यानंतर त्यामध्ये घालूया थोडी कोथिंबीर. आता हे मिश्रण आपल्याला छान व्यवस्थितरित्या हातानेच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण सर्व काही मसाले जे टाकलेले आहे ते सर्व मसाले योग्य रीतीने कांद्याला लागतील. तर अशा प्रकारे तुम्ही जेवणासोबत तोंडी लावायला पोळीसोबत म्हणा की भाकरीसोबत अशा प्रकारे तुम्ही अगदी कमी वेळेत तुम्ही अशा प्रकारे कांद्यापासून बनवू शकता आणि याला जास्त वेळ पण लागत नाही. तर आजची ही आपली झटपट होणारी रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपला हा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आणखी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन अशाच झटपट रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी रहा. धन्यवाद.